हाय फ्रेंड, तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे वेफर. हे तुम्ही बटाट्याचे वेफर उपासाला खाऊ शकता किंवा असं मधल्या वेळी जेव्हा मुलं काहीतरी खायला मागतात त्यावेळी ही देऊ शकता त्यांना. म्हणून हे आपण घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी एक बटाटा घेतला आहे आणि तो असा लांबट असा उभा मोठा असा बटाटा घेतलेला आहे आणि त्याची मी ही सालं पूर्णपणे काढून घेणार आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी इथे हे साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना हे बटाट्याचे मी पातळ असे स्लाईस काढून घेणार आहे. जाड काढायचे नाही आहेत तर पातळ काढायचे आहेत, कारण वेफर हे आपले पातळ असतात. आणि हे मी पाण्यामध्ये ठेवले आहेत कारण हे काळे पडू नयेत म्हणून आपण हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि दोन तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यावरचं हे वाईट जेवढं पाणी येतं ना ते काढून टाकायचं. इथे तुम्ही पाहू शकता ह्याची बघा मी एवढे पातळ असे केलेले आहेत वेफर. आणि त्यानंतर हे ना धुवून मी एका कस कपड्यावरती कॉटनच्या हे असं थोडा वेळ सुकत ठेवलेले आहेत, म्हणजे त्यातलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. वेफर पूर्णपणे सुकवून घ्यायचं, नाही तर काय होतं तेलात घातल्यावरती ना ते पाणी उडलं जातं. आता मी तेलामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे आणि इथे मी ते वेफर तळायला सुरुवात केलेली आहे. हे बटाट्याचे वेफर तळायला ना जास्त वेळ लागत नाही, झटपट असे बटाट्याचे वेफर तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी बाकीचे पण वेफर तळून घेणार आहे.